आपल्याला लढाई करायचं आहे. या पुणे जिल्हा सुशिक्षित जिल्हा, इथं शिक्षणाचा पाया घातलेला पुणे जिल्हा, वारंवार इथं महिलावर अत्याचार होतो, होतोय का नाही? म्हणजे वैशालीचा प्रश्न झाला, लगेच तो एसटी मध्ये बलात्कार होतो. आता ह्या महिलाचा प्रश्न, तर ह्या प्रश्न करण्यासाठी हे सरकार काही करणार नाहीये, याला बांगड्या घालायचं आहे. तर आता आपण रस्त्यावर आपण स्वतः उतरायचं आहे. यासाठी आपली एकजूट पाहिजे. पाहिजे का नाही एकजूट? पाहिजे का नाही? आज आता ते बाई आली, त्याला बाईला मदती करणं ह्या गरज नाहीये का सरकारचं? मग गरज केलं तिच्यावर अशा पद्धतीने ह्या पोलीस स्टेशन मध्ये रात्री बसवतात, कुठल्या पद्धतीने बसवतात, कुठल्या जीआर खाली बसवतात, या आम्हाला ते पाहिजे. जे पोलिसांना घातले त्याला ताबडतोब सस्पेंड करा, ही आमची जनवादी महिला संघटनेची मागणी आहे. भगिनीनो, महिला संसारनं कंटाळती, नवऱ्यापासून कंटाळती, सासऱ्यापासून कंटाळती, हुंड्याचा बळी घालण्यासाठी कंटाळती. तर अशाच प्रकारे काही मंदिरमध्ये जाऊन बसतात ह्या कंटाळून, त्या मंदिरामध्ये तर राक्षस लोक सोडत नाही, तिथं सुद्धा बलात्कार होता. मग महिलांना जायचं कुठं? या सरकारला आमचा प्रश्न आहे, या सरकारला प्रश्न आहे. जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर आम्हाला तुम्ही भाग पडताय, तर आम्ही जात पात बघणार नाहीये. आम्ही जेव्हा महिलावर अन्याय अत्याचार होता अशी धावून होणार आहे. आता पोलिसांना आमचं चॅलेंज आहे, जर पोलीस ताबडतोब सस्पेंड नाही झाला तर आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहे. म्हणजे महिला पोलीस स्टेशन मध्ये गेल्या तर काय होत, अगं बाई असंच असतंय, नांद जा, जे तक्रार घेत नाहीये, म्हणजे केव्हा घेणार तुम्ही तक्रार? हे आमचा प्रश्न आहे. तर ताबडतोब जे महिला आली असेल त्यांची ताबडतोब तुम्ही तक्रार घ्या, त्याचं काय असेल तिचा पाठपुरावा करा. म्हणजे हे सरकार म्हणताय modi सरकार बेटी बचाव बेटी पढाओ, कुठं बेटीला स्थान आहे आम्हाला सांगा modi सरकारनं. तर modi साहेब, तुम्हाला लेकरं बाळ नाहीये, तुम्हाला मुली बाळ नाहीये. ज्या मुला बाळ आलेला आहे विचारा की आपली मुली बाहेर गेली तर सुरक्षित येईल का नाही, या आईच्या काळजात धड धड धडकतंय, या चिंता आम्हाला आहे. modi साहेब तुम्ही दिल्लीमध्ये बसून गप्पे मारत असेल का उलाढाली करत असेल, आम्हाला जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम नाही पाहिजे. आम्ही महिला आहोत, आम्हाला रात्र आम्हाला सुरक्षा पाहिजे, नाहीतर आमच्या हातात द्यावा करायला आम्ही काय तर आमचा बंदोबस्त करूया. म्हणजे रस्त्यामध्ये जायचं आलं तर दोन चपका द्यायची पण हिंमत आपल्या महिला ठेवायला पाहिजे. या जनवादी महिला संघटनेचं आव्हान मी सांगते भगिनीनो, आज आपल्याला कोणी मदत करणार नाहीये. करणार आहेत का? रात्री बेरात्री जातात आमचे विद्यार्थी आहेत, तर आपली संरक्षण, स्वतःची संरक्षण आपण स्वतः केला पाहिजे. यासाठी आमच्या जनवादी महिला संघटनेला आता हे शिष्टमंडळ मंत्रालयापर्यंत जाणार आहे. अशा कोण हरामखोरी करत असेल, त्याच्यावर कारवाई नाही झाली असेल तर आपण सर्व पक्षांना मिळून आपण या मुंबई गाठूया अशीच विनंती करणार आहे. म्हणजे आपली एकजूट नसल्याशिवाय आपण काय करू शकत नाही आहे. सरकार येण्यामध्ये आपल्याला करायला लागले. पुन्हा आता जनसुरक्षा कायदा, अमका कायदा, तमका कायदा, तुम्ही लढत बोंबलत राहा, आम्ही कायदा पास करून घेतो. हे एकजूट होणे आपली गरजेचं आहे. महिलांची ताकद वाढवणं आपल्याला गरजेचं आहे. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.